अमरावती येथील संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी श्रमिक पत्रकार भवन येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत आमदार रवी राणा यांच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या भ्याड धमक्यांसंदर्भात चांगलेच खडेबोल सुनावले. अमरावती येथे आमदार रोहित पवार, सलील देशमुख यांच्या अमरावती आगमनानिमित्त स्वागतार्थ बॅनर लावले, परंतु रवी राणा यांनी राजकीय द्वेषापोटी सदर बॅनर काढल्याचा घणाघाती आरोप कदम यांनी केला आहे.
26 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे रोहितदादा पवार यांचं अंबानगरीमध्ये आगमन झालेलं होतं. त्याबद्दल आम्ही त्यांचं नवादी चौक येथे एक स्वागत समारोह ठेवला होता आणि जाधव पॅलेसमध्ये एक कार्यक्रम ठेवला होता, आढावा बैठक म्हणून. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही जे बॅनर पोस्टर लावले होते, सकाळपासून युवा स्वाभिमान त्या कार्यकर्त्यांनी ते बॅनर पोस्टर फाडले. अतिक्रमणवाल्यांना आमदार रवी राणा यांनी दमदमाटी करून नितीन कदमचे बॅनर बडनेरा मतदारसंघात दिसले नाही पाहिजे अशी दमदमाटी केली यांनी. आणि हद्द तर तेवढी झाली का दादा, काल आम्हा म्हणजे जीवे मारण्याची धमक दिली आमदार रवी राणा यांनी.